महाविकास आघाडीचं एकत्रित लढवण्यासंदर्भात एकमत झाल्याची चर्चा होती, मात्र जिल्ह्यात तसं कुठेही दिसून येत नाही. काय नेमकं कुठं घोळ अडलं होतं काय?
नाही, जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काय चांगल्या पद्धतीने झालेली नाही. माझा काय मला काही महाविकास आघाडी मानवलेली नाही. तिथल्या स्थानिक नेतृत्वांना काही काही ठिकाणी त्यांनी स्थानिक आघाडी केलेली आहे. उदाहरणार्थ BULDHANA असेल, चिखली असेल, मलकापूर असेल, खामगाव असेल, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा या ठिकाणी त्यांनी आघाडी केली आहे. परंतु माझ्या मेहकर मतदारसंघामध्ये दोन नगर परिषदा जी लोणार आणि मेहकर आहे त्या ठिकाणी मी आमदार असताना जिल्ह्यामध्ये किमान मला मेहकर मतदारसंघ तरी द्यावा अशा प्रकारची विनंती केली असता तो त्यांनी धुडकावून आलेला आहे. काँग्रेस पक्षाला अहम झालेला आहे आणि त्यांनी शिवसेना या पक्षाला एकही जागा सोडली नाही, not a single. मग असं असेल तर ही याला आघाडी कसं म्हणायचं? ही त्या त्या लोकांना त्यांनी त्यांच्या सोयीनं ही आघाडी केलेली आहे. माझ्या दृष्टीने ही ही काही आघाडी वगैरे नाही. मेहकरमध्ये दोन्ही नगर परिषदेवरती आम्ही स्वतंत्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने लढतोय आणि तुम्हाला दिसेल आता आघाडी न करण्याचे परिणाम कसे होतील आणि त्यांना त्यांची जागा आम्ही दाखवून देऊ.
अशी परिस्थिती.
माझ्या मेहकर मतदारसंघामध्ये त्यांनी आशा सोडून द्यायची. आता या ठिकाणी इथं कोणत्याही प्रकारची आघाडी करण्यासाठी मी तरी इथं उत्सुक राहणार नाही. आमच्या नेत्यांना काय करत ते करतील, पण मेहकर मतदारसंघात मात्र आघाडी वगैरे काही नाही. इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमच्या बरोबर येणारे जे पक्ष असतील आमच्या, जसे शरदचंद्रजी पवार त्यांनी आमच्यासोबत जशी आघाडी केली त्यांच्यासोबतच आम्ही राहू. आम्हाला काँग्रेसशी आता यापुढे काही देणं घेणं नाही पुढच्या Election मध्ये.